तर स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनितामध्ये. आपण आज जेवणासोबत खाण्यासाठी अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहे आणि चटकदार आहे. चला तर रेसिपी पाहू आता. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 कांदे लागणार आहे. अशा पद्धतीने कांदा अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे. ही रेसिपी कोणालाही जमेल, अगदी लहान मुलांना पण जमेल. आता त्यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, काश्मीरी लाल तिखट आहे हे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं मीठ आणि लाल तिखट. तुम्ही जर एकदा ही चटणी खाल्ली ना तर परत परत मागणार ही चटणी, खूप अशी चवीला लागते. आता आपल्याला लागणार आहे शेंगदाण्याचं कूट. भाजलेल्या शेंगदाण्याचा 2 चमचे इतका कूट आपल्याला घालायचा आहे या चटणीमध्ये. कूट घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि आता मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे वरनं. कोथिंबीर पण चांगली मिक्स करून घ्यायची त्यामध्ये. बघू शकता तुम्ही, तर आपली चटणी इथे तयार झालेली नाहीये. महत्त्वाची अशी प्रोसेस राहिली आहे चटणीची आपली. आता आपण एका कढणीमध्ये तेल घालणार आहे. तेल थोडंसं जास्त लागणार आहे, बघू शकता तुम्ही. तेल घालून घेतलं आहे कढईमध्ये आणि तेल कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आणि हिंग घालायचं त्यामध्ये. 1 चमचा इतकं हिंग पावडर घालायची. त्यानंतर आपण मिक्स केलेलं कांद्या चटणीमध्ये घालून घ्यायचं. चरचरा असा आवाज येत आहे कांद्या चटणीचा आणि मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, छान असं आपल्या चटणीला तेल सुटलंय. तर आपली चटणी तयार झाली आहे, कांद्याची चटणी अगदी सोप्या पद्धतीने केली आहे आपण ही. आता त्यासोबत आपण मस्त ज्वारीची भाकरी खाणार आहे.
तर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. मस्त अशी कांद्याची चटणी तयार झाली आहे आपली. एकदा नक्की करून पहा, खूप छान अशी लागते. आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशी वाटली सोप्या पद्धतीची कांद्याची चटणी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशी छोटीशी नवीन रेसिपीसह.